भारतीय जनता पक्षाचे कथित फायरब्रँड नेते किरीट सोमय्या यांचा कथित अश्लील व्हिडिओ प्रकरणी शिवसेना ठाकरे गट आक्रमक झालेला आहे. बुलढाणा आणि चिखलीमध्ये शिवसैनिकांनी सोमय्या यांच्या प्रतिमेला जोडे मारून व ती प्रतिमा पायदळी तुडवून जहाल निषेध व्यक्त केला. एका वृत्तवाहिनीने भाजपा नेते सोमय्या यांचे आपत्तीजनक स्थितीतील अश्लील व्हिडिओ प्रसिद्ध केले. याचे पडसाद दूरवरच्या बुलढाणा जिल्ह्यातही उमटले. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी एक पेन ड्राईव्हसुद्धा उपसभापतींकडे सुपूर्द केलेला असून त्यामध्ये किरीट सोमय्या यांच्या 8 तासांच्या क्लिप असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. यानंतर आक्रमक झालेल्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या वतीने चिखलीमध्ये किरीट सोमय्या यांचा निषेध करण्यात आला. भाजपाचे नेते किरीट सोमय्या यांचे अश्लील व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाकडून किरीट सोमय्यांचा निषेध करण्यात आलेला आहे. चिखलीमध्ये जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर यांच्या तर बुलढाणा शहरामध्ये ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवंत यांच्या नेतृत्वामध्ये ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी किरीट सोमय्या यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करीत किरीट सोमय्या यांचा निषेध व्यक्त केला. महाराष्ट्राची संस्कृती बदनाम करण्याचं कार्य किरीट सोमय्या यांनी केलेलं असून किरीट सोमय्यावर कठोरात कठोर कार्यवाही करावी अशी मागणी यावेळी ठाकरे गटाकडून करण्यात आलेली आहे.
महाराष्ट्रद्रोही हा तोत्या, याचं काय करायचं आता हे जनतेने ठरवायचं. किरीट सोमय्या नावाची व्यक्ती अख्ख्या महाराष्ट्रात रावणाच्या पलीकडे फिरत होता आणि लोकांचे वस्त्रहरण करतो असं म्हणायचा. खऱ्या अर्थाने जे पेरलं तेच उगतं, आज त्याचेच वस्त्रहरण झालेत. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राची प्रतिमा अतिशय मलिन झाली. या भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांना आणि देवेंद्र फडणवीसना आमची विनंती आहे की याची चौकशी करा आणि याच्यावर तात्काळ कारवाई करा. आणि तुमची भाजपची संस्कृती ही आहे का? याच्यासाठी या किरीट सोमय्याला तुम्ही झेड सुरक्षा दिली का?
NSG कमांडरला लाज वाटते.
NSG commando त्याच्यासाठी त्याला दिले का? एक सामान्य माजी खासदाराला 27-27 लोकांची कमांडो सुरक्षा दिली जाती आणि या विरोधकाच्या लोकांवर बळजबरीना चौकशा लावायच्या, ED लावायची, CBI लावायच्या, हा धंदा महाराष्ट्रभर या भाजपाने या किरीट सोमय्याच्या माध्यमातून केला. आज त्या किरीट सोमय्याचे काय हाल झालेत हे संपूर्ण महाराष्ट्र नाही तर देश पाहून टाकला. यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही संपूर्ण राज्यामध्ये करणार आहे. याच्यावर ताबडतोब कारवाई झाली पाहिजे, याची चौकशी झाली पाहिजे. आणि असे अश्लील व्हिडिओ या राज्यातल्या मायमावल्यांना आम्ही दाखवू शकत नाही, सांगू शकत नाही, ही घटना सांगू शकत नाही, परंतु हा निषेध या ठिकाणी करावा लागतो. यापेक्षाही तीव्र निषेध आम्ही या ठिकाणी आणखी करणार आहे. लवकरात लवकर याच्यावर कारवाई झाली पाहिजे, एवढंच आज बुलढाणा जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी सांगतो.
विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.